आज राज्यसभेवरती आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांची निवड झाली, त्याबद्दल सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं गेले 20 वर्ष वहिनी साहेबांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, बारामतीमध्ये एक सामाजिक काम केले, एक सामाजिक चळवळ उभी केली. त्याचंच फळ म्हणून आज आदरणीय वहिनी साहेबांना राज्यसभेला खासदार म्हणून जाण्याचा त्या ठिकाणी योग आला आणि वहिनी साहेबांचा खासदार होण्याने निश्चितच बारामती लोकसभा मतदारसंघ आणि बारामतीला त्याचा फायदा होईल. सर, मी वहिनी साहेबांना आजच्या दिवशी खासदारकीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.